नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TAIT दोन हजार पंचवीसमध्ये एकशे साठ प्लस गुण मिळवण्यासाठी आपण अभ्यासाचं उत्कृष्ट नियोजन कसं करावं याबद्दल परिपूर्ण माहिती घेणार आहोत. आपण ज्या परीक्षेची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत पाहत होतो, सर्व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सुवर्ण संधी चालून आलेली आहे. TAIT दोन हजार पंचवीसचे नोटिफिकेशन नुकतेच प्रसारित झालेले आहे. फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे मात्र निश्चित झालेले आहे की परीक्षा I B P such घेणार आहे आणि I B P S नाही, परीक्षा पद्धती, परीक्षेचा सिलेबस आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. दोन हजार बावीस या वर्षी झालेली जी टेट परीक्षा होती आणि दोन हजार पंचवीसमध्ये जी टेट परीक्षा होणार आहे त्या दोन्ही परीक्षा एकाच संस्थेमार्फत आयोजित केल्या जाणार आहेत, I B P S. Syllabus तोच आहे, परीक्षा पद्धती तशीच असणार आहे. यावर्षी मात्र परीक्षेचं स्वरूप थोडं बदलू शकतं. परीक्षा जी प्रश्नांची काठिण्य पातळी आहे ती थोडी वाढवली जाईल, कारण सर्वांना पॅटर्न माहीत झालेला आहे. त्यामुळे आपण तयारी करताना आपल्याला जर शंभर टक्के निश्चितपणे यश मिळवायचं असेल तर आपल्याला सर्वांपेक्षा वेगळी तयारी करावी लागेल. मागचे दोन हजार बावीसचे जे टेट होती त्या परीक्षेची जी काठिण्य पातळी होती त्या काठिण्य पातळीच्या वरच्या थोडी आपल्याला तयारी करावीच लागणार, कारण यावेळेस आपलं यश आपल्याला हुलकावणी देणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि सर्वांना माझी विनंती असेल, आपण सर्वांनी जर मनापासून तयारी केली, परिपूर्ण तयारी केली तर आपल्याला यश हे निश्चित मिळणार आहे. परीक्षेची दिनांकसुद्धा त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे जे दिवस आहेत, तीस पस्तीस दिवस असतील, चाळीस पंचेचाळीस, त्या दिवसांचं उत्कृष्ट नियोजन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि आपण ते नियोजन कसं करायचं हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आपल्या वेळेचा आपल्याला परिपूर्ण आपल्या यशासाठी, परीक्षेतील यशासाठी पूर्णपणे वापर करायचा आहे आणि आपण जिद्दीनं पेटून उठायचं आहे आणि आपला क्षणाचाही वेळ न दवडता आपल्याला परीक्षेची तयारी करायची आहे. तर ती परिपूर्ण तयारी कशी करायची याचं एक नियोजन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आपल्या सोयीनुसार त्यामध्ये बदल करू शकता, परंतु एक आदर्श नियोजन कसं असावं आणि अभ्यास पद्धती कशी असावी, प्रत्येक विषयाला कसा वेळ द्यावा, विषयाची तयारी कशी करावी, कोणतं संदर्भ साहित्य वापरावं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. अगोदर अगोदर आपल्याला जे आहे तर परीक्षेचे जे विषय आहेत, महत्त्वाचे विषय, ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बालमानसशास्त्र आणि सर्वात महत्त्वाचा आणि हॉट विषय म्हणजे बुद्धिमत्ता. या विषयांची आपल्याला दर्जेदार परिपूर्ण तयारी करायची आहे. आपल्याकडे समजा उपलब्ध वेळ हा सहा ते आठ तासाचा असेल, हा गृहीत धरून मी आपल्याला नियोजन दिलेलं आहे. जर तुमच्याकडे अकरा ते बारा तास असतील, आपण पूर्णपणे तयारी करत असाल किंवा चार ते पाच तास असेल तर आपण या प्रमाणात वेळ वाढवू शकता किंवा कमी करू शकता. परंतु आपल्याला परीक्षेसाठी वेळ कमी आहे, त्यामुळे परीक्षेला आपल्याला जास्त वेळ देणं खूप गरजेचं आहे. यामध्ये मराठीसाठी आपण दिवसाला तीस ते पस्तीस मिनटं भरपूर होतील. जर आपल्याकडे वेळ जास्तीचा झाला तर आपण तो देऊ शकता. त्यानंतर इंग्रजी विषयासाठी सुद्धा आपण दिवसाचे तीस पस्तीस मिनटं द्यायला काही हरकत नाही. बालमानसशास्त्र या विषयासाठी सुद्धा सहा ते आठ तासाला धरून मी या ठिकाणी बोलतोय. बालमानसशास्त्राला आपण अर्धा तास या ठिकाणी द्यावा. गणितासाठी आपण दिवसाचे एक ते दोन तास द्यायला हरकत नाही, कारण गणिताचे प्रश्न मागच्या परीक्षेमध्ये वीस ते तीस वेटेजनुसार आपण या ठिकाणी वेळ दिलेला आहे, कारण की आपल्याला विषयांचं वेटेजसुद्धा बघणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर बुद्धिमत्तेसाठी आपल्याला सर्वात जास्त वेळ द्यायचा आहे. आपल्या एकूण वेळेचा आपल्याला साठ टक्के वेळ तरी त्या ठिकाणी या विषयासाठी देता आला पाहिजे. सर्वात जास्त या परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता या विषयाला वेटेज देण्यात आलेलं आहे.
जर तुमच्याकडे उपलब्ध वेळ हा नऊ ते दहा तास, अकरा तास, बारा तास असेल तर आपण यामध्ये वाढ करू शकता, परंतु मिनिमम या विषयांना इतका वेळ आपला देता आला पाहिजे. त्यानंतर स्ट्रॅटजी कुठली अवलंबायची? परीक्षा आपण तयारी करतोय तर आपल्याला स्मार्ट पद्धतीने तयारी करायची. आपल्याला या परीक्षेसाठी ढोर मेहनत करून फायदा नाही. तयारी करायची आहे तर परिपूर्ण तयारी ही स्मार्ट पद्धतीने, तरच आपण या ठिकाणी यशस्वी होण्याची संधी किंवा चान्सेस आपल्याला या ठिकाणी वाढतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आठवड्यातून एकदा ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे, कारण की आपली जी परीक्षा आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यावेळेस आपल्याला कुठल्या अडचणी निर्माण होऊ नये. कम्प्युटरवर दिली जाणारी जी ऑनलाईन परीक्षा आहे, कम्प्युटर हँडलिंग आपल्याला करता यायला हवं. त्या ठिकाणी कसं वातावरण तयार होतं, जो आपला ऑफलाईन पेपर असतो त्यामध्ये आपल्यासमोर पेपरवरती आपण त्या ठिकाणी उदाहरणे सोडू शकतो आणि जवळून वाचू शकतो, परंतु ज्यावेळी ती आपण ज्यावेळेस स्क्रीनवरती सोडतो त्यावेळेस आपल्याला बघायला त्रास होतो आणि गणिताचे बुद्धिमत्तेचे जे प्रश्न असतील ते वरती बघून आपल्याला खाली लिहून सोडवावे लागतात कोऱ्या पानावरती, तर त्यामध्ये आपला भरपूर वेळ त्या ठिकाणी वाया जातो जो ऑफलाईन पेपरमध्ये जात नाही. म्हणून आपण त्याची प्रॅक्टिस करायला हवी. तुम्ही जर ऑनलाईन पेपर देताय तर तुम्हाला ती प्रॅक्टिस करणं खूप गरजेची आहे, तसा सराव करणं गरजेचं आहे. आठवड्यातून कमीत कमी एक ऑनलाईन टेस्ट सोडवा. जर तुम्हाला शक्य झाल्या तर आठवड्यातून तीन ते चार टेस्ट सोडवा, कारण की सराव, परीक्षेचा सराव हा आपल्याला यशापाशी नेत असतो. सोडवलेल्या ऑनलाईन टेस्टचं विश्लेषण करावं. का करायचं विश्लेषण? आपल्याला कोणत्या विषयात जास्त गुण मिळाले, कोणत्या विषयात कमी गुण मिळाले याचं विश्लेषण आपल्याला करावं लागेल. त्यानंतरच आपल्याला कळेल की आपण कोणत्या विषयात मागे आहोत आणि कोणत्या विषयाची आपली परिपूर्ण तयारी झालेली आहे, कोणत्या विषयाची तयारी करण्याची आपल्याला गरज आहे हे आपल्याला ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर कळेल. त्यामुळं आठवड्यातून कमीत कमी एक तरी ऑनलाईन टेस्ट सोडवा आणि टेस्ट नुसती सोडू नका, तर तिचं विश्लेषण करणं खूप गरजेचं आहे. सोडवलेली जी टेस्ट आहे त्याचा आपण विषयनिशा विषयनिहाय विश्लेषण करावं, त्यानंतर त्या विषयाच्या घटकानुसार विश्लेषण करावं. जर बुद्धिमत्ता असेल तर त्यातील जे घटक आहेत त्या घटकावरती विचारलेल्या प्रश्नामध्ये कोणत्या घटकाच्या प्रश्नाची उत्तरे आपल्या बरोबर आली आणि कोणत्या विषय घटकावरील प्रश्नाची उत्तरं आपली चुकलेली आहेत, म्हणजे आपल्याला त्या घटकाची तयारी करण्याची खूप गरज आहे. टेस्टमधून आपल्याला काय समजतं एकंदरीत की आपल्याला कोणत्या विषयाची तयारी करणं खूप गरजेची आहे किंवा आपण कोणत्या विषयात कमी आहोत.
आणि कोण ज्या विषयात कमी आहोत त्या विषयातील कोणत्या घटकात कमी आहे हे आपल्याला टेस्टमधून समजतं. म्हणून आठवड्यातून कमीत कमी एक टेस्ट सोडवा आणि जर शक्य असेल तर आपण तीन ते चार टेस्ट सोडवल्या तर खूप छान. कोणत्या घटकात जास्त गुण मिळाले व कोणत्या घटकात कमी गुण मिळाले याचं विश्लेषणसुद्धा आपण करावं. ज्या विषयात कमी गुण मिळाले त्या विषयाचा जास्त अभ्यास करावा. आपण ज्या विषयात कमी गुण मिळालेले त्या विषयाचा आणि त्या विषयातील घटकांचा आपल्याला सराव करणं खूप गरजेचं आहे. त्याची तयारी आपल्याला जास्त करावी लागेल. आपल्याला जर स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला आपले जे दोष आहेत ते कमी करायचे आहेत. ज्या विषयात आपण कच्चे आहोत त्या विषयाला पक्क करायचं आणि ज्यात पक्का आहे त्यात आणखी पक्क व्हायचं किंवा आणखी त्यामध्ये आपली तयारी जास्त करायची, तरच आपण इतरांच्या पुढं जाऊ. आपल्याला यशस्वी व्हायचं, मेरिटमध्ये यायचं तर आपली तयारीसुद्धा त्याच दर्जाची असावी लागते. आता या ठिकाणी मी तुम्हाला विषयानुसार अभ्यास करण्याची पद्धती सांगणार, ही म्हणजे ज्यामुळे आपल्याला फायदा होईल. कारण कोणत्या विषयाचा कशा पद्धतीने अभ्यास करावा हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. आता मराठी हा जो विषय आहे, आता आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सर्व विद्यार्थी आपल्याला सगळं मराठीचं व्याकरण तोंडपाठ, पण I B P S ज्यावेळेस विचारते त्यावेळेस ते ॲप्लिकेशन बस म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न असतात. त्या ठिकाणी तुमची साधारण तयारी जरी असली तर तुमचे मराठीचे प्रश्न चुकण्याची शक्यता नसते. आपल्या ज्या एम पी आपल्या एम पी सीद्वारे किंवा सरळ सेवा ज्या असतात त्यामध्ये जसे प्रश्न असतात त्या त्या प्रकारचे प्रश्न I B P S मराठीला विचारत नाही. एक आपल्याला घटना दिलेली असती, त्या घटनेला आपल्याला कालानुक्रमे लावायचं असतं किंवा शुद्ध अशुद्ध वाक्य शोधायचे असतात, एरर त्यातले शोधायचे असतात. म्हणजे आपण उपयोजनात्मक पद्धतीनं त्या ठिकाणी मराठीचा अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला त्यासाठी ती प्रश्न समजण्यासाठी आधी तुमच्या संकल्पना मराठीच्या पूर्णपणे क्लिअर असाव्यात. त्यासाठी तुम्ही मोरा वाळंबे सरांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक वाचू शकता, शब्दसंग्रह त्यामधून तुम्ही वाचू शकता. परंतु एक लक्षात ठेवायचं आहे, मराठीसाठी आपल्याला जी पेपर आपण ज्यावेळेस सोडवू त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे की योग्य उत्तर आणि त्यातल्या त्या सर्वात जवळचा जो पर्याय असेल त्याकडे आपल्याला जायचं आहे. यांची मराठी विषयाची जे प्रश्न विचारण्याची पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे आणि आपण सुद्धा त्याच दृष्टीने तयारी करायला हवी. म्हणून मराठीचा जास्त ताण घेऊ नका.
त्यानंतर इंग्रजी, I B P G इंग्रजी मागच्या वर्षी त्यांनी परीक्षेमध्ये घेतली होती आपल्या टेट दोन हजार बावीसला, तर इंग्रजीचं आपण कितीही तयारी केली तर आपलं जे ॲव्हरेज प मार्क ठरलेले आहेत त्यापेक्षा आपण एक दोन मार्क जास्त जाऊ शकतो. म्हणून इंग्रजीची आपल्या कामापुरती तयारी करा. इंग्रजीला जास्त वेळ देऊनही आपल्याला तितकाच स्कोर येणार आहे. त्यामुळे इंग्रजी संकल्पना म्हणजे ग्रामरचं पुस्तक वाचा. त्यासाठी आपण बक्षी सरलिखित इंग्रजी व्याकरण वाचू शकतो. तसं बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक आपण त्या ठिकाणी रेफर करू शकतो. परंतु माझं मत असं आहे की आपण आता पुस्तकं कन्सेप्टिव्ह वाचा, ज्या का घटकांचं आपल्याला समजले नाही तेवढेच घटक वाचा, सिलेक्टिव्ह बेस. कारण की वेळ कमी आहे आणि वेळेचा सदुपयोग करायचा तर तुम्हाला सिलेक्टिव्ह अप्रोच या ठिकाणी ठेवावा लागणार. जे घटक तुमचे परफेक्ट आहे ते परत वाचू नका. ज्या घटकाच्या कन्सेप्ट तुम्हाला समजलेल्या नाहीत, संकल्पना, त्यांच्यासाठी वेळ द्या आणि तेवढ्याच सं कन्सेप्टची तयारी करा. आणि इंग्रजीचे सुद्धा तुम्ही इंग्रजी प्रश्न प्रश्नासाठी I B P एसच्या इंग्रजीची काठिण्य पातळी थोडी खूप अवघड असते आणि त्यांची व्होकॅबलरीसुद्धा खूप अवघड स्वरूपाची असते. त्यामुळे आपण व्होकॅबलरी इंग्रजी पाठ केल्यानं पाठ होत नाही आणि ते पर्याय आपण जे पाठ केलेले असतात ते त्या ठिकाणी येत नाही. म्हणून इंग्रजीचे शब्दार्थ पाठ करून वेळ वाया घालू नका, कारण इंग्रजी इतका व्हास्ट विषय आहे, त्याचा आपण कित्येक शब्द पाठ करणार. आणि इंग्रजीला अवघड समजू नका. इंग्रजीला सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन बेसनंच विचार करा, कारण ते सरळ सरळ व्याकरण विचारत नाही. त्यांचे सर्व प्रश्न हे find the error, correct sentences अशा प्रकारचे असतात. म्हणून आपण यासाठी एक सोपा पर्याय आहे, इंग्रजी अभ्यास करण्यासाठी बँकेच्या झालेल्या प्रश्नपत्रिका असतात, त्यामध्ये जे इंग्रजी दिलेलं असतं, झालेल्या प्रश्नपत्रिकेची जी पुस्तकं आहेत ती बाजारातून घ्या, त्यामध्ये इंग्रजीचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा सराव करा. बस ते जरी केलं तरी तुमचे इंग्रजीचे मार्क चांगल्या प्रकारे या ठिकाणी कव्हर होतील. बालमानसशास्त्र हा जो विषय आहे याच्या संकल्पना वाचा आणि प्रश्न सोडवण्याचा सराव करा. मार्केटमध्ये भरपूर सारी पुस्तकं आहेत. के सागर सरां प्रकाशनाचं आपण बालमानसशास्त्र हे पुस्तक या ठिकाणी रेफर करू शकतो, परंतु पुस्त वाचण्यामध्ये जास्त वेळ देऊ नका, कारण की बालमानसशास्त्राचे जे संबंधित प्रश्न आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपला ॲटिट्यूड चेक केला जातो. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष शिक्षक म्हणून कार्य करताना विद्यार्थ्याशी तुमचं वर्तन, आदर्श वर्तन कसं असायला हवं, आदर्श वर्तन कसं असायला हवं हे जे निश्चित करणारे प्रश्न आहेत, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी टेटमध्ये विचारले जातात. त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही व्याख्या विचारल्या जात नाही, कन्सेप्टिव्ह विचारत नाही. त्यामुळे आपण ॲप्लिकेशन बेसनुसारच तयारी करावी. बालमानसशास्त्रासाठी आपण टेट म्हणजे टी ई टीचे, सी टी ई टीचे झालेले जे मागचे प्रश्नपत्रिका आहेत त्यांच्या प्रश्न वाचायला, त्यांचा सराव करायला काही हरकत नाही. त्यातून आपला भरपूर सारे घटक आणि त्यांची प्रश्न विचारण्याची पद्धती आपल्याला या ठिकाणी कळू शकेल. या विषयाला सुद्धा आपण ॲप्लिकेशन बेसनंच घ्यायला हवं, कारण की वर्गात परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तुम्ही शिक्षक म्हणून काय निर्णय घ्याल या स्वरूपाचे ते प्रश्न असतात आणि त्याला पर्याय दिलेले असतात. त्यातील आपल्याला जवळचा पर्याय शोधावा लागतो. यासाठी आपण मा शिक्षणाचा अधिकार एन ई पी दोन हजार वीस या ज्या नवीन आलेल्या गोष्टी शिक्षणाशी संबंधित याचा अभ्यास करावा, कारण यावरती निश्चित प्रश्न येणार आहे. आपण यूट्यूबवरती जर सर्च केलं शिक्षणाचा अधिकार शिक्षा नीती दोन हजार वीस यावरती तुम्हाला यूट्यूबवरती प्रश्न स्वरूपात आणि पी डी एफ स्वरूपात व्हिडिओज मिळतील. ते प्रश्न बघून तुम्ही सराव करा, त्या प्रश्नांना वाचा, त्यांचे पर्याय बघा. सी टी टीचे जे बालमानसशास्त्राचे प्रश्न असतात, टी ई टीचे बालमानसशास्त्राचे जे प्रश्न असतात, ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी जो ॲप्लिकेशन ॲप्रोच आहे तो सुधारण्यासाठी मदत करेल. त्या प्रश्नांचं स्वरूपसुद्धा तसंच असतं, म्हणून ते प्रश्न सोडवा. सी टी टीचे, टी ई टीच्या प्रश्नपत्रिका घ्या, त्यांचे जे बालमानसशास्त्राचे जे प्रश्न आहे ते वाचा, त्याचा सराव करा आणि ते प्रश्न सोडवण्याचा सराव करा. आणि यूट्यूबवरती तुम्ही एन ई पी दोन हजार वीस, आर टी ॲक्ट या दोन गोष्टी जरूर पहा. गणित विषयावरती ज्यावेळेस आपण विचार करतो, गणितावरती आपल्याला वाचन करून फायदा नाही आहे. गणिताचे जे प्रश्न आहेत ते त्यांचे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे अंकगणितावर जास्त असतात, भूमितीवर ते प्रश्न जास्त विचारत नाहीत. म्हणून आपण गणिताच्या प्रश्नांना फक्त सोडवण्याचा सराव करा. गणितासाठी आर एस अग्रवाल सरांचं गणिताचं पुस्तक आहे, ते खूप लेंथी आहे, परंतु त्यातले जे आपले सिलेक्टिव्ह घटक आहे परीक्षेला येणारे तेवढ्याच घटकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचे, कारण की आर एस अग्रवाल सरांच्या पुस्तकामध्ये गणिताचे एका एका टाईपचे खूप सारे प्रश्न आपल्याला सोडवायला मिळतात. गणितासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे आणि प्रॅक्टिस करताना ती कमी वेळेत आपल्याकडून होतात का, वेळ लावून प्रश्न सोडवा, कारण की तेवढ्या वेळात आपल्याला ते प्रश्न अटेंड झाले पाहिजेत. प्रश्न तर आपल्याला सगळेच येतात, परंतु आपल्याला परीक्षा सोडवण्यासाठी जो जेवढा निर्धारित वेळ आहे तेवढ्याच वेळात आपले प्रश्न सोडवणे झाले पाहिजे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे सराव. गणितासाठी फक्त सराव आणि सराव करा, प्रश्न सोडवण्याचा सराव करा.
बुद्धिमत्ता हा सर्वात महत्त्वाचा स्कोरिंग विषय. ज्याला शिक्षक व्हायचं आहे, दोन हजार पंचवीसच्या अभियोग्यतेत एकशे साठ प्लस मार्क मिळवायचे आहेत, त्याने फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयाची जरी तयारी केली, परिपूर्ण तयारी झाली आणि बाकीच्या तो ॲव्हरेज असेल तर तो एकशे साठ प्लस आरामशीर जातो. कारण की ऐंशी मार्क बुद्धिमत्ता, तीस ते चाळीस प्रश्न गणिताचे आणि इतर विषयाचे. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांना तुम्हाला भरपूर वेळ द्यावा लागेल. आणि बुद्धिमत्ता आणि गणित हे असे विषय आहेत जे वा आपण वाचून कव्हर करू शकत नाहीत. त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे सराव. बुद्धिमत्तेसाठी आर एस अग्रवाल सरांचं बुद्धिमत्तेचं खूप छान पुस्तक आहे. त्यामध्ये टॉपिक वाईज प्रश्न दिलेले वेगवेगळे आणि टा टॉपिकमध्ये सुद्धा वेगवेगळ्या टाईपनुसार क्वेश्चन आहेत. ते प्रश्न आपण सोडवण्याचा सराव करा आणि प्रश्न सोडविताना वेळ लावून सोडवा. एक प्रश्न दोन तीन वेळेस परत परत सोडवा, त्यामुळे तुमचा वेळ कव्हर होईल आणि तुम्हाला सराव होईल. आणि गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या तीन विषयासाठी आपण I B P एसने घेतलेल्या ज्या परीक्षा आहे बँकिंगच्या, त्या प्रश्नपत्रिका आहे त्या सोडवण्याचा सराव करा, कारण की तुम्हाला हे तिन्ही विषय खूप चांगल्या प्रकारे स्कोअर देतील. त्यात बुद्धिमत्ता आणि गणित तर सर्वात महत्त्वाचे. त्यामुळे बुद्धिमत्ता तुम्ही सोडवण्याचा सराव करा, प्रश्नपत्रिका सोडवा, प्रश्न सोडवा, टॉपिकनुसार सोडवा, त्यानंतर एक एक म्हणजे एकंदरीत सोडवा, सर्व सोबत सोडवा. या विषयासाठी आपण वाचन करून फायदा नाही, आपण फक्त समजून घ्यायचं आहे कसं सोडवायचं आणि सोडवणं खूप गरजेचं आहे. टेटचा यशस्वी होण्याचा माझ्या मते तर सर्वात मोठा मूलमंत्र कोणता असेल तर तो आहे सराव. फक्त सराव आणि सराव. कारण की गणित, बुद्धिमत्ता या दोन विषयाचे जे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि तो वेळ जर आपल्याला आपला कमी करायचा असेल तर त्यासाठी महत्त्वाचं आहे सराव. कारण की जेव्हा तुम्ही सराव कराल, एका सिटिंग अरेंजमेंटवरील प्रश्न तो आपण ज्यावेळेस सोडू, एक सिटिंग अरेंजमेंटवरती एक सेट येतो, त्या सेटवरती पाच प्रश्न असतात. तो सेट जर तुमचा बरोबर आला तर पुढचे तुमचे पाच प्रश्न बरोबर येतील आणि सेट जर तुमचा मांडणी करताना चुकला तर तुमचे पाचचे पाच प्रश्न त्या ठिकाणी चुकतात आणि तुम्ही त्या प्रश्नासाठी दिलेला वेळसुद्धा वाया जातो. जर तुम्ही सराव केलेला असाल तर तुमचा सेटसुद्धा मांडणी करताना चुकत नाही आणि कमी वेळेत तुम्हाला जास्त गुण मिळू शकतात. दोन ते तीन मिनटात तुम्ही एक सेट सॉल्व करू शकतात आणि दोन ते तीन मिनटात तुम्हाला एक पाच गुण मिळतात. बुद्धिमत्तेत आपण जर विचार केला, सिटिंग अरेंजमेंटचे दोन सेट, पझलचे दोन सेट, असे सेटच त्यांनी प्रत्येक आपल्याला दिलेले आहे पाच पाच मार्कासाठी. आणि तो सेट चुकला तर आपले पूर्ण प्रश्न वाया जातात, म्हणजे वेळही वाया जातो आणि ते गुण पाचच्या पाच चुकतात. म्हणून आपल्याला बुद्धिमत्तेसाठी सर्वात महत्त्वाचा आहे सराव. आणि सराव केल्यानंतर, सराव करताना बुद्धिमत्तेचे जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवाल तर सर्वात महत्त्वाचे तुम्ही घड्याळ लावून सोडवा, वेळ लावून, कारण का आज वेळेलाच आपल्या परीक्षेत सर्वात जास्त महत्त्व आहे. सराव आणि वेळेचं नियोजन या दोन गोष्टी तुम्हाला यशाच्या शिखराकडे घेऊन जाणार आहात. तुम्ही अशा प्रकारे तयारी जर केली तर तुम्हाला टेटमध्ये यशस्वी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही, शिक्षक होण्यापासून तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. मी परत एकदा सांगतो, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्तेसाठी बाजारात, दुकानात किंवा ऑनलाईन बँकिंगच्या झालेल्या प्रश्नपत्रिका असतात सोडून दिलेल्या, ते पुस्तकं घ्या, ते प्रश्न सोडवा. ते सोडवल्यामुळे तुमचा सराव होईल आणि तुम्हाला I B P एसचा पॅटर्न समजेल, करंट पॅटर्न त्या ठिकाणी आपल्याला कळतो. जे आपल्याला त्या वरची लेवल ते प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे तयारीसुद्धा वरच्या लेवलची करावी लागणार आहे. आणि तुम आपल्या सर्वासाठी बुद्धिमत्तेसाठी आणि गणितासाठी एक स्पेशल सिरीज मी सुरू करणार आहे. त्यामध्ये प्रत्येक टॉपिक आणि वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न क सोडून कव्हर करण्याचा प्रयत्न राहील. तुम्हा सगळ्यांना टेट दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी होण्यासाठी सर्वांना शुभेच्छा. तुम्ही सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी म्हणून तुमची निवड व्हावी अशा माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझ्या प्रयत्नांना वेळ देऊन आपण जी साथ दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि सर्वांना टेट दोन हजार पंचवीससाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.